नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याच्या पुरवठा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि घोटाळा चालू आहे. जे नागरिक नियमित अर्ज देऊन विनंती अर्ज देतात त्या अर्जाला केराची टोपली दाखवली जाते आणि दलालांमार्फत घेत दिलेल्या अर्जाला त्यांना तीन हजार रुपये, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये घेऊन कार्ड दिलं जातं आणि त्यांना रेशनिंग मालही दिला जातो. पण दुर्दैवानं ही बाब आम्ही प्रशासनाला लक्षात आणून दिली, पण याकडे प्रशासनानं गांभीर्यानं पाहिलं नाही. म्हणून आज टोणेवाडीचे दोन गृहस्थ या पुरवठा विभागामध्ये कार्ड चालू करण्यासाठी आणि माल चालू करण्यासाठी आले होते. तर त्यांची आणि प्रांताधिकाऱ्यांची भेट घडवून आणून साक्षात पुरवठा विभागाचा कारभार आज प्रांताधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. आणि यापूर्वी आम्ही सांगितले या पुरवठा विभागामध्ये दलाल, अधिकारी, कर्मचारी आणि रेशनदार, दुकानदार यांचे संगनमतानं साखळीने तालुक्याला दिवसा ढवळ्या लुटलं जात आहे. एकीकडे राज्य शासन म्हणतंय शासन आपल्या दारी आणि प्रत्यक्षात मात्र जत तालुक्यातील जनता शासनाच्या दरबारी हेलपाटे मारत आहे. म्हणजे शासनाच्या मुख्य उद्देशाला हरताळ फासण्याचं काम महसूल विभाग करत आहे. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं पाहावं आणि प्रशासनातील गेंड्याच्या कातडीचे संवेदना हरवलेल्या पुरवठा विभागाला योग्य त्या कडक सूचना देऊन ह्याची पडताळणी करून कारवाई करावी, अन्यथा यापुढेही वेगवेगळे आंदोलन करण्यात येईल. आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना ही बाब निदर्शनास आणून दिलेले आहे. हे फक्त सीतावर ता सीतावरून भाताची परीक्षा, त्यामुळे एका टोणेवाडी गावच्या दोन ग्रस्तांवरून या तालुक्यातला पुरवठा विभागाचा कारभार काय चालू आहे हे सिद्ध होतोय आणि हे आज निदर्शनास आणून दिलेलं आहे. प्रांताधिकाऱ्यांनी याचा पूर्ण ह्याची सखोल चौकशी करावी आणि यातले सगळे गुणदोष बाहेर काढून योग्य ती कडक कारवाई करावी, अन्यथा वेगवेगळे आंदोलन करण्यात येईल. याला जबाबदार महसूल प्रशासन असेल.
टोणेवाडी,
पूर्ण नाव सांगा तुमचं.
तानाजी नामदेव वायफळकर, टोणेवाडी.
हां
कार्ड काढून चार वर्ष झाली.
हां
म्हणजे आज चालू करतो, उद्या चालू करतो म्हणून वरीच झालं. तीन तीन हजार रुपये घेतले तर अजून काय माल नाही आम्हाला.
धोंडराम रामा चव्हाण. कार्ड काढून चार वर्ष झाली, पैसे देऊन एक वर्ष झालं.
किती पैसे दिले?
तीन हजार रुपये.
हम्म.
अजून माल नाही. प्रत्येक कोट्याला पुढच्या कोट्याला या म्हणते, असं झालं.
तुम्ही किती पैसे दिला?
तीन हजार.
तुमचे किती? भावाचा आणि तुमचा आहे ना?
हां, भावाचं माझं सहा हजार.
हां.
आम आमची तीन हजार.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.